दूध हे नक्कीच दात मजबूत करेल, परंतु त्यात चहापत्ती व एका कपासाठी 3 चमचे साखर घालून अगदी ज्वालामुखीच्या लावासारखं वाफाळलेलं द्रव्य करून पिणे घातक आहे. 2. रोजच्या आहारात दातांच्या आरोग्यासाठी चांगली असलेली फळं असावीत, जसं की सफरचंद, टोमॅटो, किवी, ऊस. आजकाल ऊस तर फक्त तुळशीच्या लग्नालाच बाजारात दिसतोय असं म्हणानं वावगं ठरणार नाही. 3. रिकाम्या वेळेतील काड्या, काटापिना, चावी, टूथपिक दातांमध्ये टाकण्याचा छंद बंद करा. 4. चिकट, गोड पदार्थ खाल्ल्यानंतर दात घासणं होत नसेल तर व्यवस्थित गुळणा करा. हे करणं जमत नसेल तर काही खाऊच नका. 5. आपल्या समोरच्या दातांचा उपयोग बॉटल्स ओपनर म्हणून करणं टाळावं. 6. तहान लागण्यापूर्वी पाणी पिण्याची सवय असावी. यामुळे जास्त प्रमाणात लाळ तयार होऊन तोंडातील पीएच समतोल प्रमाणात राहतो. 7. दात घासल्यानंतर आपोआप हिरड्यावरून बोट फिरायला हवं, जेणेकरून त्यांचा मसाज होऊन रक्ताभिसारण व्यवस्थित होईल. 8. वेगवेगळ्या पदार्थातून आपण किती प्रमाणात साखर तोंडात कोंबतोय यावर लक्ष असायलाच हवं. 9. रात्री ब्रश केल्याशिवाय डोळे बंद करण्याची सवय बंद केलेली उत्तम. 10. दात अतिप्रमाणात दुखल्यानंतरच डेंटिस्टला उतावळीपाने भेट द्यायला जाणं टाळा. शरीराच्या कुठल्याही तक्रारीची पहिली हाक जितकी लवकर ऐकणार तितकं चांगलं असेल. 11. यूट्यूबवरील महान सल्ले ऐकून दातांवर लिंबू सोड्याचे प्रयोग करणं सोडा. 12. तुमच्या जिभेवर 20 अब्ज बॅक्टेरियाज असतात आणि जीभ तुमच्या दातांची शेजारीण आहे, म्हणून तिच्या स्वच्छतेबाबतीत निष्काळजीपणा व्हायला नका. 13. दूध, दही, चीज यांमधून कॅल्शियम व फॉस्फरस मुबलक प्रमाणात मिळेल. 14. साखर नसलेलं चविंगम खाल्ल्याने लाळ जास्त प्रमाणात तयार होऊन दातांवर बॅक्टेरियाची कॉलनी तयार होणार नाही. 15. ग्रीन टी मध्ये फ्लोराईड असल्याने हे दातांवरील बॅक्टेरियाच्या कीड तयार करण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणून दातांना किडण्यापासून वाचवते. 16. अधूनमधून कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करण्याची सवय देखील दातांसाठी फायदेशीर ठरेल. 17. पदार्थातील साखरेची जागा गुळाला दिली तर बराच फरक जाणवेल. 18. वेळोवेळी फ्लॉस करणे, माउथवॉश वापरणे, फ्लोराईड असलेलं टूथपेस्ट वापरात असणे अशी तोंडाची योग्य स्वच्छता ठेवली तर नक्कीच दातांच्या समस्या कमी होऊन दात मजबूत राहतील. काही चांगलं व्हावं अशी अपेक्षा असेल तर काही चांगल्या सवयी लावायला हव्यात. धन्यवाद.